उनपदेव येथे गुलाल्या बाजाराला आदिवासी बांधवांनी उधळला गुलाल, भोंगऱ्याच्या तयारीला लागण्याचा दिला संदेश. येथील चोपडा तालुक्यातील उनपदेव शरभंग पाडा येथे आदिवासी बांधवांनी सालाबादप्रमाणे भोंगऱ्या साजरा करण्यासाठी सात दिवस अगोदर गुलाल्या बाजारानिमित्त भोंगऱ्या देवाची पूजा करीत गुलाल उधळीत सर्व पाड्या वस्त्यात विखुरलेल्या आदिवासी बांधवांना येत्या सोमवारच्या बाजार भोंगऱ्या बाजार साजरा होईल याची सूचना या निमित्ताने दिली. तीन रोजी सकाळी दहा वाजता शरभंग पाडा येथे ज्या ठिकाणी येत्या सोमवारी भोंगऱ्या बाजार भरला जाणार आहे त्या मैदानावरील एका बाजूला पुजारा भया हुलकाऱ्या याने भोंगऱ्या देवाची स्थापना करून गुलाल, अगरबत्ती, श्रीफळ वाढवून पूजा करण्यात आली व गुलाल उधळून सातपुड्यातील कानाकोपऱ्यातील पाड्या वस्तीत राहणाऱ्या आदिवासी बांधवांना भोंगऱ्या बाजार भरणार असल्याची सूचना दिली जाते. येत्या सोमवारी भोंगऱ्या बाजार येथे भरणार आहे. या प्रसंगी आदिवासी बांधव मोठ्या प्रमाणात उपस्थित होते.